मागास, दुर्बल, गरीब युवकांसाठी अनेक योजना घेऊन काम करतात. परवापासून आम्ही मातंग समाजासाठी आर टी संस्था सुरू केली. सुरुवातीला राज्यात पाऊस न पडल्यानं जरा चिंता होती, पण आता सगळ्या विभागात सरासरीच्या शंभर टक्के पाऊस झाल्यानं समाधान आहे. धान्य चांगलं येईल आणि सिंचन तसंच पिण्याच्या पाण्याची पण पुरेशी सोय होईल असा विश्वास मला आहे. मराठवाड्यासारखा दुष्काळग्रस्त भागाला पाण्यानं समृद्ध करण्यासाठी आम्ही नुकतीच वैनगंगा नळगंगा प्रकल्पाला मान्यता दिली आहे. पावणे चार लाख हेक्टर जमीन सिंचित होणार आहे. याशिवाय पा पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटेल. गेल्या दोन वर्षात आम्ही सव्वाशे जलसंपदा प्रकल्पांच्या कामांना वेग दिला आहे. गेल्या दोन वर्षात चौवेचाळीस हजार कोटीपेक्षा जास्त निधी शेतीसाठी देत आहोत. असे असंख्य निर्णय आम्ही घेतले आहेत आणि घेत आहोत. राज्यातल्या नागरिकांच्या जीवनात सुख, समाधान आणि आनंद यावा आणि त्यांचं आयुष्य सुखी करण्यासाठी आम्ही कायम प्रयत्न करीत राहू एवढाच निर्धार व्यक्त करतो. पुनश्च एकदा भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
Zee चोवीस तास.